नमस्कार, श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सद्गुरू निजानंद महाराज वेदविद्यालय आळंदी देवाची या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता जयंती, मोक्षदा एकादशी व स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी प्रदेश महाराष्ट्र व आळंदी शहर भाजपा यांच्या वतीने गीतेचं पारायण व गीतेचं पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवर माननीय श्री केशवरावजी घोळवे, उपमहापौर पिंपरी चिंचवड, हरिभक्तीपरायण भाऊ महाराज फुसुंगीकर, हरिभक्तीपरायण पंडित महाराज श्रीसागर, अशोकराव उमरगेकर, किरण शेठ येळवंडे, बंडूनाना काळे, प्रवीण शेठ काळजे, रामदास काळजे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
ज्ञान्यांचा राजा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या आळंदीमध्ये आज स्वर्गीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या जयंती दिनी त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज या आळंदी क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बोंद्रे पाटील साहेब यांच्या आग्रहाच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आदरणीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या माध्यमातून या देशातील गोरगरिबांसाठी, कष्टकरी वर्गासाठी त्यांनी ज्या योजना आखलेल्या होत्या, जे व्हिजन मिशन्स डेव्हलप केलेले होते, तेच त्याच्यावर त्या पावलावर पाऊल ठेवून आज आपल्या देशाचे कणखर असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब त्यांची राहिलेली स्वप्न पूर्ण करण्याचं ते काम करत आहेत.
आज परम पवित्र गीता जयंती है. गीता वस्तुतः जो हमारा भारत राष्ट्र है, सनातन परंपरा का संरक्षक यह जो भारत राष्ट्र है, इसका मूल आधार यदि कहा जाए गीता ग्रंथ है तो इसमें कोई अतिशयोक्ति नहीं है. इसको हम आजकल के जो वामपंथी विचारधारा के लोग जो धर्म इत्यादि को नहीं मानते हैं, उनके मुंह पर एक करारा तमाचा भी यह गीता ग्रंथ है. गीता ग्रंथ को केवल हाथ में लेकर के शपथ ग्रहण करने से कार्य नहीं बनने वाला है, अपितु गीता को जीवन में उतारना भी पड़ेगा.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. आज पूरे भारतवर्ष में या विश्व में गीता जयंती महोत्सव जो है वो बहुत धूमधाम से मनाया जा रहा है। आज गीता जयंती अर्थात मोक्षदा एकादशी भी आज है। अटल जी का स्वप्न था कि ये भारतवर्ष में भगवा लहराए और उनका जो स्वप्न था आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी जी इन्होंने साकार किया हुआ है। हमें गर्व है इस बात पर कि एक न एक दिन पूरे विश्व पर ये भगवा लहराएगा, ये हमें पूरा विश्वास है। सबसे बड़ी बात, जिस भूमि में गीता का जन्म हुआ वो कुरुक्षेत्र दिल्ली से नज़दीक ही है। सबसे बड़ी बात, आज जिस पावन भूमि में ये कार्यक्रम हो रहा है वो महाविष्णु का अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ये जो हम बोलते हैं, जिन्होंने गीता का रूपांतर भावार्थ दीपिका यानी ज्ञानेश्वरी में किया, वो हमारे ज्ञानेश्वर महाराज की पावन भूमि अलंकापुरी यानी कि आलंदी नगरी, इस आलंदी नगरी में यह कार्यक्रम हो रहा है। हमें पूरा विश्वास है, मैं फिर से दोहरा और मेरी बात दोहरा रहा हूँ कि एक न एक दिन अटल जी का जो स्वप्न है, स्वातंत्र्यवीर सावरकर का जो स्वप्न है कि पूरे भारतवर्ष का नाम ये विश्व में हो, ये स्वप्न निश्चित साकार होगा, ये मुझे विश्वास है।
श्री संत ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या भूमीमध्ये गीता जयंतीचा कार्यक्रम हा श्री अटलजींच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आणि गीता जयंतीच्या निमित्ताने श्री गोविंददेव गिरीजी महाराजांच्या आश्रमामध्ये म्हणजे वेद पाठशाळेमध्ये केला जातो आहे. ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. अटलजींच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर अटलजी एक अत्यंत परिपूर्ण अशा प्रकारचं नेते होते, नेतृत्व होतं, परिपूर्ण व्यक्तित्व होतं, असं पूर्ण विकसित झालेले व्यक्तित्व होतं, तत्वनिष्ठ व्यक्तित्व होतं. राजकीय क्षेत्रात राहूनसुद्धा तत्व सांभाळणारं व्यक्तित्व म्हणजे अटलजी होते. मी जे अटलजी पाहिले, जे ऐकले, ते एक अत्यंत महान असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांच्याकडं वेद, शास्त्र, पुराण, संस्कृत, हिंदी सगळ्या भाषा तर होत्याच, पण तत्व हे सगळी त्यांना माहिती होती. या आपल्या भारत देशामध्ये विशिष्ट अद्वैत, शुद्ध अद्वैत, केवल अद्वैत वगैरे या गोष्टी त्यांच्या भाषणातून मी ऐकलेल्या आहेत. एवढा परिपूर्ण भारताच्या संस्कृतीचा आणि तत्त्वज्ञानाचा पूर्ण माहीत असलेला व्यक्ती आता सध्याच्या कालामध्ये फार कमी आहेत. असं संपूर्ण भारताचं तत्त्वज्ञान वेदोक्त अशा प्रकारची ही जी भूमी आणि संत वाङ्मय, ज्यावेळेला ते महाराष्ट्रात आले त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारांच्या या गाथा, ज्ञानेश्वरी याचं सगळ्याचं त्यांनी सांगोपांग विचार अत्यंत सुंदर प्रकाराने बोललेले आहेत. त्यांचे त्या त्या प्रसंगाचे भाषण आहेत. असं एक परिपूर्ण व्यक्तिमत्व आणि भारतातल्या जेवढे राज्य आहेत त्या सगळ्या राज्यातल्या संस्कृतीला जाणून, तत्त्वज्ञानाला जाणून पंथ वगैरे या सगळ्या तत्त्वज्ञानाला जाणून ते राजकीय क्षेत्रामध्ये माणसाच्या विकासाचं, स्त्री विकासाचं, पुरुष विकास, सगळ्याच्या विकासाचं काम करत होते. आणि या विकासाचं काम करत असताना त्यांनी त्यांची राजकीय क्षेत्रात राहूनसुद्धा तत्त्व अतिशय महत्त्वपूर्णतेनं बाळगले. कुठल्याही प्रकारचं अप्रिय, खोटं, चुकीचं काहीही न करता जसं ईश्वर प्रदान करील विजय, कर्म करत राहणं, गीतेचं जे मूळ तत्त्व आहे ना, मा कर्म फल हेतुर्भूर, ही जी मूळ भूमिका आहे ना, ती भूमिका त्यांनी केली. कर्तव्य करत राहिले, कर्म करत राहिले, फलाची अपेक्षा केली नाही, चुकीचं काही करून फळ ओढून घेतलं नाही. अशा प्रकारचा एक महान नेता, महान व्यक्तित्व, अत्यंत अगदी गीता आणि ज्ञानेश्वरी किंवा गीतासम असलेल्या ग्रंथांचं परिपूर्ण अध्ययन करून व्यक्तिविकास केलेलं जे व्यक्तित्व होतं ते अटल बिहारी वाजपेयी होते. तर या निमित्ताने अशा प्रकारची अपेक्षा करतो मी, संपूर्ण वारकरी समाजाने अशा प्रकारचं व्यक्तिविकास करावा की जसं अटलजींचा व्यक्तिविकास होता, जसा त्यांनी ज्या लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न केला, तत्त्वज्ञान आदी करून सगळ्या विषयामध्ये त्यांनी जशी पूर्ण भरारी घेतली आणि नीतिमूल्य जतन केली, तशीच वारकरी समाजाने किंवा संपूर्ण देशातल्या समाजाने नीतिमूल्य जतन करून आपलं जीवन परिपूर्ण विकसित करावं, असं एक आदर्श पुरुष समोर ठेवून विकसित केलं म्हणजे होऊ शकतं, अशी माझी एक अपेक्षा आहे.